नमस्कार मंडळी, आज आपण धर्मभूषण Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. तरी ही माहिती आपण शेवटपर्यंत ऐका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. दैदिप्यमान पराक्रमाने आणि लढवय्या बाण्याने ज्यांनी अटक ते कटक असा नावलौकिक मिळविला ते नागपूरकर भोसले नृपती हे मूळचे छत्रपतींच्या सातारा गादीशी नाते असलेले मराठा संस्थानिक आहेत. नागपूरकर श्री भोसले संस्थानचे संस्थापक Shrimant राजे रघुजी महाराज भोसले प्रथम हे हिंदू भाग्यभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतणे होत. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर रघुजी महाराज मध्यप्रांत आणि वऱ्हाडात दाखल झाले. त्यानंतर देवगड येथे बस्तान बसवून गोंड राणीच्या पत्रामुळे रघुजी भोसले नागपुरात आले. गोंड संस्थांचा आपसातील संघर्ष मिटविल्याने गोंड राणीने रघुजी राजेंना भाऊ मानले आणि आपले अर्धे राज्य देऊन नागपुरातच राहण्याची विनंती केली. एक म्यान में दो तलवार नहीं रह सकती हे वचन खोटे ठरवत एकाच नगरात दोन राजे गोंड आणि भोसले गुन्ह्या गोविंदाने राहू शकतात हे नागपूरने दाखवून दिले. नागपूरकर भोसल्यांची थोरली आणि धाकटी पाती, सिनियर भोसला आणि ज्युनियर भोसला असे दोन राजवाडे नागपुरातील जुन्या महाल भागात आहेत. यातील धाकट्या पातीचे Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदू भाग्यभूषण या वचनाला आपल्या नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्वाने सार्थ ठरविणारे धर्मभूषणच म्हटले पाहिजेत. Shrimant राजेबहादूर जानोजी महाराज द्वितीय भोसले आणि Shrimant महाराणी काशीबाई साहेब या धर्मशील दाम्पत्याच्या पोटी 21 ऑगस्ट 1877 रोजी Shrimant लक्ष्मणराव महाराज यांचा जन्म झाला. बालपणापासूनच कुशाग्रबुद्धीचे असलेल्या लक्ष्मणराव यांचे पितृछत्र वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी हरपले. याही परिस्थितीत खचून न जाता राजमाता काशीबाई साहेब बाळ लक्ष्मणास रामायण महाभारतातील कथा सांगत. आईचे संस्कार आणि राजपरिवाराची शिस्त या तालमीत बाळ लक्ष्मण तयार होत होता. लक्ष्मणरावांच्या संस्कृत अध्ययनासाठी वैदिक विद्वान राजवाड्यात येत असत. घोडेस्वारी, पोहणे, कुस्ती यात लक्ष्मणराव तरबेज झाले होते. मलबार प्रकरणामुळे आणि ठिकठिकाणी घडणाऱ्या जातीय दंग्यांमुळे हिंदू संघटनेला चालना मिळाली आणि हिंदू समाजाच्या विराट स्वरूपाचे दर्शन इसवी सन 1923च्या भाद्रपदात घडले. निमित्त ठरले ते गणेशपेठेतील दिंडी प्रकरण.
गणेशपेठेत जन्माष्टमी, काकड आरती, नामसप्ताह हे उत्सव वर्षभर अव्याहत चालत असत. गणेशपेठेत एक मारवाडी गृहस्थाचे मैदान, आजूबाजूला संपूर्ण हिंदू वस्ती, काही तुरळक मुसलमान होते. मुसलमानांनी मैदानावर नमाज पडण्याची परवानगी मागितली आणि त्याने ती दिली. एका वर्षात मैदानावर झोपडी वजा मस्जिद उभी राहिली. सहिष्णू हिंदू समाजाने कोणतीही आडकाठी न घेता हे चालू दिले. एक वर्षाने या मशिदीचे पक्के बांधकाम झाले आणि हळूहळू कटकटी, तंटे यांना सुरुवात झाली. सुरुवातीला हिंदूच्या वाद्यांसह मिरवणुका यांना कोणताही त्रास होणार नाही असे म्हणणाऱ्या मुठभर मुस्लिमांची आता घरातील वीणा, मृदंग, टाळ यांना देखील विरोध करण्यापर्यंत मजल गेली. तहसीलदार, सिटी मॅजिस्ट्रेट यांनी मुस्लिमांना समोपचाराच्या गोष्टी सांगून पाहिल्या, पण शेवटी प्रकरण चिघळलेच. ऑक्टोबर 1923 मध्ये काकड आरतीची दिंडी होती. तिलाही अटकाव होईल असे गृहीत धरून राजे लक्ष्मणराव महाराजांनी मुसलमान पुढाऱ्यांना बोलावून त्याबद्दल त्यांना खडसावून विचारले असता त्यांनी ती दिंडी नेण्यास मान्यता दिली. वास्तविक पाहता सर्व पंथ समादर अशी वैचारिक नीती असलेल्या नागपूरकर भोसल्यांच्या सहिष्णू वृत्तीमुळेच नागपूर संस्थानात दर्गे, मशिदी उभारले जाऊ शकले होते. तरीही मुस्लिमांच्या खोड्या काही केल्या कमी होत नव्हत्या. पहिल्या दिवशी दिंडी सुखरूप गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र पोलिसांच्या उपस्थितीत दिंडीवरच खटला भरला गेला. आपल्या देशात, आपल्याच राज्यात कुळकुळाचारी दिंडी उत्सवांना विरोध आणि सरकारचा बंदी आदेश हे धर्मभूषण Shrimant राजे लक्ष्मणराव महाराजांना सहन झाले नाही. या प्रकाराला तोंड देण्यासाठी राजेसाहेबांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली. डॉ हेडगेवार, डॉ चोळकर, डॉ ल. वा. परांजपे ही मंडळी या समितीत होती. राजकीय मतभेद बाजूला सारून नागपुरातील समस्त हिंदू समाज भोसल्यांच्या एका हाकेवर एकत्र येणे ही अभूतपूर्व घटना होती. 31 ऑक्टोबर 1923 पासून मोठ्या प्रमाणात दिंडी सत्र सुरू झाले. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामाचा जयकार आसमंतात निनादत होता. गुरुवार 8 नोव्हेंबरच्या दिंडीत डॉ हेडगेवार अग्रभागी अशी 41 जणांची दिंडी निघाली व ती बघायला हजारो लोक जमले होते. दिंडी पाहायला खुद्द Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले आल्याने दबा धरून बसलेल्या 400-500 मुसलमानांची बोबडी वळली होती. आ सिंधू सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृः पुण्यभूचैव सवै हिंदुरती स्मृतः स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या व्यापक हिंदुत्वाचा Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांनी पूर्ण अंगीकारले होते. त्यामुळेच आता स्वतः राजेसाहेबांना दिंडी प्रकरणात प्रत्यक्ष सामील होण्याचा निर्णय घेतला. 11 नोव्हेंबर 1923 भाऊबीजेचा दिवस हा दिंडी सत्याग्रहाचा कळसाध्याय ठरला, कारण या दिवशी दिंडीचे नेतृत्व स्वतः नागपूरकर भोसले Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज करीत होते. दिंडी बघायला संपूर्ण नागपूर लोटले होते. सुमारे 25,000 नागरिक असावेत. पोलिसांचा ताफा देखील रोजच्यापेक्षा जास्त होता. हिंदू समाजाचे उत्स्फूर्त आणि विराट रूप पाहून मुसलमानांनी स्वतःहून दिंडीला पुढे जाऊ दिले. संघटित हिंदू समाजाचे नरशार्दूल रूपात झालेले प्रकटीकरण हे नागपूरच्या धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्राला कलाटणी देणारे ठरले, यात संशय नाही. या विजयाचे प्रतीक म्हणून त्याच दिवशी म्हणजे 11 नोव्हेंबर 1923च्या रात्री महालातील नगर भवन मैदानावर विजय सभा घेण्यात आली आणि त्यात Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांनी नागपूर नगर हिंदू महासभा स्थापन झाल्याचे घोषित केले. सरदार गुजर, Shrimant राजे लक्ष्मणराव भोसले, काळेकर, डॉक्टर परांजपे, विश्वनाथ केळकर आदी नागपूर शाखेत कार्यरत होते. टाउन हॉल येथे झालेल्या या सभेच्या अध्यक्षस्थानी शंकराचार्य डॉक्टर कुर्तकोटी होते. नागपूर नगरातील हिंदूंचे धार्मिक आणि सामाजिक संरक्षण करण्याची व्यवस्था करणे, हिंदू धर्मांतर्गत जातीजातीत ऐक्य व प्रेम वृद्धिंगत करणे, वहिवाटीप्रमाणे प्रत्येक मोहल्ल्यातील सर्व जाती जमातीच्या लोकांनी त्या त्या मोहल्ल्यातील नियत केलेल्या देवळात देवदर्शनास येण्याचा प्रघात ठेवणे आणि प्रत्येक मोहल्ल्यातील 12 ते 18 वर्षांच्या मुलांच्या शारीरिक शिक्षणाची सोय करणे हे ठराव संमत करण्यात आले. या सभेत एका कार्यकारी मंडळाची स्थापना करण्यात आली, ज्याचे अध्यक्ष Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले, सह अध्यक्ष गंगाधरराव चिटणीस आणि उपाध्यक्ष व्यंकटराव गुर्जर होते. तत्कालीन विदर्भ वराडात ब्राह्मण ब्राह्मणेतर स्पृशास्पृश्यवाद ऐरणीवर आला होता. Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अनुयायी असल्यामुळे त्यांचा प्रश्नच नव्हता, पण या वादाला दस्तूर खुद्द राजे साहेबांनीच कृतीतून उत्तर द्यावे अशी योजना धर्मवीर डॉक्टर मुंजे यांनी मांडली आणि Shrimant राजा साहेबांच्या वाड्यात त्यांच्या मुलांच्या म्हणजे राजकुमारांच्या मुंजी वैदिक पद्धतीने लावण्यात आल्या. यासाठी पुणे येथून चित्रशाळेचे वैदिक विद्वान वासुदेवराव जोशी यांचे सहकार्य लाभले होते. Shrimant राजेसाहेबांच्या मुलांची मुंज वेदोक्त पद्धतीने लागल्याने यथा राजा तथा प्रजा या न्यायाने नागपूर प्रांतातील इतर क्षत्रियांच्या घरचे धर्मसंस्कार वैदिक पद्धतीने सुरू झाले. तुम्ही आम्ही सकल हिंदू बंधू बंधू, तो महादेवजी पिता आपुला, चला तयाला वंदू. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेल्या या समरसता गीताला कृतीत आणून Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांनी केलेली ही अभिनव समरसता क्रांतीच होती. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदू धर्म सोडलेल्या लोकांची शुद्धी करण्यासाठी अनेकांना कसा मागे राहील? धर्मवीर डॉक्टर बाळकृष्ण शिवराम मुंजे आणि संघ संस्थापक डॉ हेडगेवार यांच्या पुढाकाराने नागपुरातील भिडे कन्या शाळेच्या प्रांगणात मोठा शुद्धीकरणाचा समारंभ पार पडला. श्री संत पाचलेगावकर महाराजांच्या पावन उपस्थितीत संपन्न झालेल्या या समारंभाचे प्रमुख यजमानपद Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांनी स्वीकारले होते. नागपुरातील या सोहळ्यानंतर धाकदपटशा, प्रलोभन अथवा चुकीने धर्मांतरित झालेले अनेक बंधू भगिनी हिंदू धर्मात परत यायला सुरुवात झाली. 1938मध्ये नागपुरात हिंदू महासभेचे अधिवेशन झाले. यावेळी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती मिरवणूक काढण्यात आली. सावरकरांच्या नेतृत्वाखाली निजामाविरुद्ध सत्याग्रह करण्यात आला. त्याचे मुख्य केंद्र नागपूर होते. आचार्य नरेंद्रदेव, भैयाजी दानी, तात्या पहलवान, हरिकिशन वर्मा आदींनी सत्याग्रहात भाग घेतला. त्यावेळी हिंदू महासभा सावधान नावाच्या वृत्तपत्राद्वारे लोकांना जागृती करत होती. नंतर या वृत्तपत्रावर बंदी घालण्यात आली. 1947 पर्यंत नागपूर हे हिंदू राष्ट्रवादी प्रचाराचे केंद्र होते. नागपूरचे Shrimant राजे बहादूर रघुजीराव महाराज भोसले आणि Shrimant राजे बहादूर राजे लक्ष्मणराव महाराज भोसले हे दोन बंधू संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवारांचे समकालीन असून त्यांचा डॉक्टरांवर व संघावर विशेष लोभ होता. Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज साहेबांनीच खटपट करून संघास साळूबाई मोहित्यांचा वाडा दिला. राजेसाहेबांच्याच कृपाछत्राखाली संघ वाढीस लागला. समाजातील काही उपटसुंभांना संघाचे वर्धिष्णू होत चाललेले कार्य डोळ्यात खुपत होते. अशा काही लोकांनी साळूबाई मोहिते वाड्यावर संघाची शाखा भरविण्यास आडकाठी केली असता राजे लक्ष्मणराव महाराजांनी हत्तीखाना, बेलबाग किंवा तुळशीबाग ही स्थाने पूजनीय डॉक्टर साहेबांना सुचविली. त्यानुसार काही काळ भोसले संस्थांच्या तुळशीबाग मैदानावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची केंद्र शाखा चालत होती.
मूळचे मुंबईचे असलेले गोविंद गणेश तथा काकासाहेब चोळकर स्वातंत्र्य संग्रामातील जनसंपर्कामुळे समाजातील अनाथ निराधार मुलांची दयनीय अवस्था पाहून गहिवरले. डॉक्टर भवानी शंकर नियोगी, डॉक्टर ना भा खरे, डॉक्टर बा शी मुंजे, डॉक्टर केशवराव हेडगेवार, डॉक्टर मोरा चोळकर, डॉक्टर ल रा परांजपे, दाजीसाहेब बुटी अशा समविचारी सहकार्याने काकासाहेबांनी 26 ऑगस्ट 1922 रोजी Shrimant राजे लक्ष्मणराव भोसले यांच्या नागपूरमधील महाल येथील राजवाड्यात अनाथ विद्यार्थीगृहाची स्थापना केली. पहिल्या दिवशी 5 मुले होती. पुढील काळात मुलांची संख्या व संस्थेचा व्याप वाढू लागला. जागेची अडचण भासू लागली. तेव्हा नागपूर म्युनिसिपल कौन्सिलचे अध्यक्ष डॉक्टर भवानी शंकर नियोगी व उपाध्यक्ष डॉक्टर मोरा चोळकर यांनी 1926मध्ये पूर्व नागपूरमधील लकडगंज विभागातील 5 एकर जागा संस्थेला उपलब्ध करून दिली. नागपूरच्या सकल सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कार्यात नागपूरकर भोसले अग्रेसर राहत असत. शुक्रवार तळाच्या बेटावर नागपूरकर भोसले स्थापित मारुती आणि महादेव होता. त्याची नासधूस मुस्लिमांनी केल्यानंतर राजे लक्ष्मणराव महाराजांनी बेटावर जाण्यासाठी हिंदू नावाडी आणि पुजाऱ्यांची व्यवस्था करून दिली. हिंदू तरुणांना शस्त्र पारंगत करण्यासाठी रायफल मंडळ स्थापन केले. भारत व्यायामशाळा, नागपूर व्यायामशाळा अशा आखाड्यांना Shrimant भोसल्यांचा नेहमीच आशीर्वाद असे. अंजनगाव सुर्जीच्या देवनाथ महाराजांचे सद्गुरू असलेले गोविंदनाथ यांच्या बऱ्हाणपूर येथील तापी तीरावरील गोविंदनाथ स्वामी मठाचे बांधकाम जगद्गुरू देवनाथांचे काळातच झाले होते. पुढे गोविंदनाथ महाराजांचे निर्वाण झाल्यावर त्या स्थानी समाधीस्थळ निर्माण व श्रीराम पंचायतन स्थापना करण्यात आली होती. काळाच्या ओघात आणि महापुरादी नैसर्गिक आपत्तीमुळे या स्थानाने 2-3दा आघात सहन केले आहे. श्रीनाथ पीठाचे 16वे पीठाधीश समर्थ सद्गुरू आचार्य श्री मारुतीनाथ महाराज यांच्या कार्यकाळात इसवी सन 1918 यावर्षी नागपूरकर भोसले संस्थानचे Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले व पुढे संघ संस्थापक झालेले डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी बऱ्हाणपूर मठाचा जीर्णोद्धार केला होता. अशा रीतीने तत्कालीन नागपूर प्रांतात जिथे जिथे आवश्यकता पडली तिथे तिथे हिंदू, हिंदुत्व आणि हिंदू धर्माभिमानाच्या रक्षणासाठी Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज स्वतःहून पुढाकार घेत, त्यामुळेच त्यांना धर्मभूषण म्हटले जाऊ लागले. महात्मा गांधीजींच्या मिठाच्या सत्याग्रहाला पाठिंबा देण्यासाठी नागपूरच्या लोकांनी ठराव केला, परंतु विदर्भ आणि मध्य प्रांतात मिठागरे नसल्याने जंगल सत्याग्रह करण्याचे निश्चित करण्यात आले. लोकनायक माधवराव अणे यांनी जंगल सत्याग्रहाची रूपरेषा ठरवली. डॉ हेडगेवार यांनी जंगल सत्याग्रहात सहभागी होण्यासाठी सरसंघचालक पदाचा त्याग करून डॉक्टर लक्ष्मणराव वासुदेवराव परांजपे यांची सरसंघचालकपदी नियुक्ती केली. डॉक्टर हेडगेवार आणि Shrimant राजे लक्ष्मणराव हे जीवश्च कंठश्च मित्र होते. त्यामुळे डॉक्टर हेडगेवारांच्या अनुपस्थितीत डॉक्टर ल वा परांजपे यांच्या नेतृत्वात चालणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सर्व कार्यक्रमांना Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज जातीने हजर राहत. 1930च्या विजयादशमी उत्सवाच्या अध्यक्षपदावरून बोलताना Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज यांनी हिंदू समाजाकरिता संघकार्याची आवश्यकता व ते कार्य नेटाने पुढे चालविण्यासाठी देवदुर्लभ कार्यकर्त्यांचा संच याची गरज प्रतिपादित केली. Shrimant महाराजांच्या मुखातून जणू काही पूजनीय डॉक्टर हेडगेवार बोलत आहेत असाच काहीसा भास स्वयंसेवक आणि नागरिकांना होत होता. इतके या दोन विभूतींचे तादात्म्य होते. एकीकडे स्वतः स्वातंत्र्यवीर सावरकरनिष्ठ आणि दुसऱ्या बाजूला पूजनीय डॉक्टर हेडगेवारांसारखे मित्र असल्याने Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज सर्वच जनमानसात लोकप्रिय होते. लोकराजा म्हणून त्यांनी नागपूरकरांच्या हृदयात स्थान प्राप्त केले होते. 9 जून 1932 नाशिक मुक्कामी Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांचे देहावसान झाले. ही वार्ता नागपुरात येऊन धडकली तेव्हा संघाचा ऑफिसर्स ट्रेनिंग कॅम्प तृतीय वर्ष संघशिक्षा वर्ग सुरू होता आणि त्याच दिवशी त्याचा सायंकाळी प्रकट समारोप निश्चित होता. मात्र संघस्थापनेपासून ज्या मित्राने अहोरात्र सहकार्य केले, राजेपणाची कोणतीही आडकाठी मित्रत्वाच्या नात्यात येऊ दिली नाही, त्या Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज यांच्या आकस्मिक मृत्यूवार्तेने पूजनीय डॉक्टर साहेब अत्यंत व्यथित झाले आणि संघशिक्षा वर्गाचा नियोजित समारोप Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज यांच्या श्रद्धांजली सभेत परिवर्तित झाला. Shrimant लक्ष्मणराव महाराज भोसले हे जरी नागपूरकर भोसल्यांच्या धाकट्या पातीचे अर्ध्वयू असले तरी वैदर्भीय सावरकर निष्ठांच्या मांदियाळीतली त्यांची थोरवी अनन्यसाधारण होती. Shrimant राजे लक्ष्मणराव महाराज भोसले यांना भावपूर्व अभिवादन.